हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि इथं ना आज मी बघा तुमच्याबरोबर दुपारची थाळी शेअर करत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज एकादस आहे, त्यामुळं काही नॉनव्हेज वगैरे करता येत नाही. तर ओल्या वाटाण्याची आमटी केलेली आहे, गुळांबा, भेंडीची भाजी आणि चपाती असा आजचा मेनू आहे. तर बघा इथं संध्याकाळची वेळ आहे, आता ही साडेचार वाजलेले आहेत आणि देवांश खेळत आहे. पेटी का तुझी ती?
हो, माझीच पेटी आहे.
आणि काय करतोय?
आणि मी ट्रॅक्टर नीट करतोय.
ट्रॅक्टर नीट करतोय?
आपली ट्रॅक्टर बिघडलंय ना, म्हणूनच नीट करतोय.
होय का? होय का?
हो.
हां, आणि मग काय काय आहे? लायटर कशाला घेतलंय?
हे ना हात तोडा आहे आणि असं ना असं असं करते.
हां, हातोडा आहे का?
हो, हे पान हे पान आहे, असं असं करते ना ते.
होय.
आणि काय स्केच पेन आहे, असं असं करायला लागेल.
हे काय? होय.
आणि हे काय पट्टी आहे.
पट्टी आहे का? मग तुला काय मॅकॅनिक व्हायचंय का?
हा,
मॅकॅनिक आहे का तू?
हो, मी मेकॅनिक आहे.
Mechanic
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 mechanic आहे मी.
म्हण, मॅकॅनिक.
मेकॅनिक.
हां. तर ताईंनो बघा आता बरोबर वाजलेले आहेत साडेचार. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आता ह्या दुपारच्या वेळेत ना हा असा पसारा ना घरामध्ये असतोच असतो. तर आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर त्यांना दुसरं काही म्हणजे खेळायला नकोच असतं आणि उन्हातान्हाचं तर घराच्या बाहेर जाता पण येत नाही. त्यामुळं हा पसारा आता तुम्हाला ना सतत बघायला मिळणार आहे. देवांशला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आयुषचे अजून पेपर चालू आहेत, त्याला गुढीपाडव्यानंतर सुट्ट्या लागणार आहेत. तर त्यासाठी ना मी काय करणार आहे, म्हणजे मुलांची जी एनर्जी आहे ना दिवसभरासाठी, ते झोपत नाहीत किंवा खूप अशी त्यांच्यामध्ये एनर्जी असते, तर ती एनर्जी ना योग्य ठिकाणी त्याचा वापर झाला पाहिजे. तर त्यामुळे ना तालमीला पाठवणं किंवा समर कॅम्पला पाठवणे अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज उन्हाळ्यामध्ये असतात बघा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी विचार करा, दोन पैसे गेले तरी काय हरकत नाही, पण त्यांची जी एनर्जी असते ना तर ती अगदी अशीच वेस्ट न घालवता किंवा इकडं तिकडं खेळण्यामध्ये न घालवता ना योग्य ठिकाणी जर लागली ना तर त्यांचा सर्वांगी विकास होईल. तर त्यासाठी ना कुठलेही ॲक्टिव्हिटीज असू द्या, मग तुम्ही स्केटिंग शिकवा, रनिंग शिकवा, स्विमिंग शिकवा. उन्हाळ्यामध्ये तर आयुषला पोहता येत नव्हतं, तर मी त्याला मागच्या वर्षी स्विमिंगचा क्लास लावला होता. तर स्विमिंगच्या क्लासला जाऊन जाऊन तो स्विमिंग शिकला आणि मग कॅनलमध्ये पोहायला लागलेला. तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बऱ्याच अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात. आर्चरी असते, परत तलवारबाजी असते, नेमबाजी असते, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज जर तुम्ही मुलांना शिकवल्या तर त्या नक्की उपयोगी पडतील. तर बघा आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि माझा कट्टा वगैरे आवरून झालेला आहे, भांडी जी काही होती ती, आणि कट्टासुद्धा स्वच्छ केलेला आहे. पावणे पाच पाचच्या दरम्यान ना नेमकं कट्ट्यावर ऊन येतं आणि मग स्वच्छ असा कट्टा धुतला ना की छान उन्हानं वाळून जातो. तर आता इथे चहा ठेवलेला आहे आणि मुलांचे पप्पा थोड्या वेळ जरा आराम करत होते, तर त्यांनासुद्धा उठवलेलं आहे. आता लोटून झाडून काढायचं असल्यामुळे ही जी भांडी आहेत ना, तर मी नेहमी भांडी घासल्यावर भांड्याची जाळी गॅलरीमध्ये नेऊन ठेवते, पण आता कट्ट्यावरच ठेवलेली आहे. त्याखाली नेपकिन टाकलेला आहे, म्हणजे जे काही पाणी आहे ना तर त्या भांड्यातलं निथळून माठाखाली जाऊ नये यासाठी नॅपकिन टाकलेला आहे आणि त्यावर जाळी ठेवून दिलेली आहे. आणि इकडे चहासाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर आता त्यांना उठवणार आहे आणि जो काही बाजार आहे तर तो भ बाजार भरण्यासाठी आता मार्केटमध्ये आम्ही जाणार आहोत. तर त्यासाठी आधी सिंक जे आहे ना हे एकदा क्लीन करून घेते, म्हणजे मग संध्याकाळचं जास्त असं काही काम नसतं, फक्त स्वयंपाक असतो. आता चहा झालेला आहे, चहा गाळून घेते आणि मग जे काही लिस्ट आहे किंवा घरामध्ये जे काही सामान आहे तर ते चेक करायचं एकदा, म्हणजे किती डाळी उरलेल्या आहेत, किती मसाले आहेत, असं सगळं एकदा मी चेक करते आणि मग त्यानुसार बाजाराची लिस्ट तयार करते. तर किती किती डाळी आहेत, मग किती त्या आणायला पाहिजेत, किती क्वांटिटीमध्ये आणायला पाहिजेत, हे सगळं मी आधी चेक करत असते आणि मगच बाजाराची लिस्ट तयार करत असते. तर हा जो बाजार भरतो आहे ना आम्ही, एकदा जर बाजार भरला ना की पाच एक हजाराचा बाजार भरला तर तो सहज आम्हाला दोन ते तीन महिने जातो. तर त्या हिशोबानंच मी बाजाराची लिस्ट तयार करत असते. तर आता बाजार भरताना काय करते, कडधान्य एका बाजूला आणि जे काही आपण साबण, पावडर, कोलगेट वगैरे हे घेणार आहोत ना ते सगळं एका बाजूला, आणि जे काही आपण फास्ट फूड बनवतो म्हणजे जसं की आपण न्यूडल्स किंवा मॅगी वगैरे हे जे आपण फास्ट फूड बनवण्यासाठी साहित्य जे वापरतो ना ते एका बाजूला, अशी तीन लिस्ट करते. म्हणजे मग आपल्याला लगेच बजेट कळतं की आपण नक्की कुठल्या ठिकाणी काय किती पैसे वापरतो आहेत आणि किती बचत करायला पाहिजे. तर ह्या प्रत्येकाची लिस्ट वेगवेगळी करायची. तर तसंच मी केलेलं आहे आणि आता बाजारसुद्धा घरी घेऊन आलेली आहे. एका गोणीमध्ये बाजार आणलेला आहे आणि बघा तुमच्याबरोबर मी इथे शेअर करते. तर इथं बघा मी तीन सेक्शन केलेले आहेत. तर डाळ, गूळ, प्रत्येक प्रकारच्या डाळी ज्या आहेत, सोयाबीन, पोहे, रवा, मीठ वगैरे हे सगळं एका बाजूला, आणि हे न्यूडल्सचं पॅकेट आणलेले आहे, सोया सॉस, चिली सॉस, त्यानंतर मग परत हे मसाले, हक्का न्यूडल्सचे मसाले जे आहेत ना, चाट मसाला, चिकन मसाला, सर्व प्रकारचे जे मसाले आहेत ना ते एका बाजूला, आणि गुलाबजामचे पॅकेट वगैरे एका बाजूला. आता उन्हाळा जरी असला ना तर छोटी मोठी भूक अधनंमधनं लागतच असते, त्याच्यामुळे हे फास्ट फूड मी आणलेले आहे. आता एका एका दिवशी मी एक एक रेसिपी तुम्हाला करून दाखवेन. तर इथं आता बघा एक हे सेक्शन वेगळं आहे, तर यामध्ये आंघोळीचे साबण, कोलगेट, परत ते हार्पिक किंवा पितांबरी, धूप, अगरबत्ती, शॅम्पू, कोलगेट हे अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर हे ज्या त्या जागेवर मी हे सगळ्या वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. प्रत्येकाचे सेक्शन जे आहेत ना ते वेगवेगळे असतात. तर ते फास्ट फूड जे मी बनवायला घेते ना तर ते सगळं एका डब्यात मी ते साहित्य ठेवते, म्हणजे जेणेकरून ते मला पटकन एकाच वेळी एकाच जागी सापडावं. तर फ्राईड राईसचा जो मसाला आहे ना, हक्का न्यूडल्स मसाला, तो सुद्धा आणला होता. तर त्याचासुद्धा फ्राईड राईस सगळ्या प्रकारच्या भाज्या घालून खूप मस्त होतो. तर तो सुद्धा एखाद्या दिवशी मी तुम्हाला तीसुद्धा रेसिपी शेअर करेन. तर आता बघा या ज्या डाळी आहेत ना, म्हणजे आपण ज्या जुन्या डाळी आहेत, शिळ्या डाळी, तर जुन्या म्हणते मी, जुन्या डाळी ज्या आहेत ना त्या वर काढायच्या आहेत आणि आता नवीन ज्या डाळी भरलेल्या आहेत ना आपण बाजार, तर तो खालच्या बाजूला त्या डाळी ठेवायच्या आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या आधीच्या ज्या डाळी आहेत ना त्या पटकन वापरल्या जाव्यात. तर त्यासाठी मी वरच्या वर त्या डाळी ठेवत असते. तर भरताना नेहमीही आपण गव्हाचं पीठ जरी भरत असलो ना तर शिळं जे पीठ आहे ना तर ते आधी काढून घ्यायचं आणि मग ताजं पीठ खाली भरायचं आणि शिळं पीठ वर भरायचं, म्हणजे ते आधी सर्वात आधी वापरून होतं आणि मग आपण ताज्या पिठाला हात घालतो. तर नेहमी मी असंच करते. तर बघा आता इथं देवांश आलेला आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू असल्या की मग हे खा ते खा, मग त्या फ्रीजला बिचारायला दमच नसतो, सारखा उघड बंद कर उघड बंद कर असंच चालू असतं. तर आता बघा मांडणी इतकी स्वच्छ झालेली आहे. तर तुमच्याबरोबर मी क्लिनिंगचे सुद्धा व्लॉग शेअर केलेले आहेत. तर बा डबे ना अगदी लेबल वगैरे लावून चकाचक आहे आणि ज्या त्या डब्यांमध्ये ज्या त्या वस्तू भरलेल्या आहेत.
तो किराणा भरलेला आहे. आणि डबे जेव्हा असे गच्च भरलेले असतील ना आणि डबे स्वच्छ असतील, गच्च भरलेले असतील ना, तर अगदी घर भरल्या भरल्यासारखं वाटतं. तर असं आता आपण स्वयंपाकाला लागूया. तर मी तुमच्याबरोबर की नाही सोयाबीनची रेसिपीसुद्धा शेअर करते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाजार करून आल्यानंतर बाजार भरण्यात भरपूर असा वेळ गेला आणि सकाळीच बा मार्केटमध्ये जायचं होतं बाजार करण्यासाठी, पण यांना अर्जंट असं काम आलं होतं, तर त्यामुळं संध्याकाळची वेळ गाठली आणि म्हटलं चला परत नंतर पाडव्याची पण कामं आहेत, थोडंफार क्लिनिंगसुद्धा करायला लागेल, तर वेळ मिळणार नाही, तर आजच आपण बाजार करून घेऊया, मग संध्याकाळी ते संध्याकाळी. मग संध्याकाळी गेलो ना, मग संध्याकाळच्या वेळेला होतं काय की स्वयंपाकाला उशीर होतो. आत्ता बरोबर वाजलेले आहेत आठ, तरीही बाजार आणल्याबरोबर मी पटकन जागच्या जागी भरून ठेवलेला आहे, नाही तर मग दोन ते तीन दिवस ना ताईंनो इथं उचल तिथं ठेव, तिथनं उचल तिथं ठेव असंच चालू असतं. त्यामुळं लगेच ते जे काम आहे ना जिथल्या तिथं केलं ना तर बरं असतं. तर आता स्वयंपाकाला उशीर झालेला आहे आणि यांना तर चिकन खायचं होतं, पण मी तुम्हाला जसं की बोलले व्हिडिओच्या सुरुवातीला की आज एकादस आहे, त्यामुळं मी काही चिकन करू शकले नाही आज. तर चला म्हटलं र सोयाबीनच करूया. सोयाबीन कसं थोडंसं नॉनव्हेजसारखंच असतं ते, तर खायला जरा मजा येते. तर आता उशीर झालेला आहे, तर झटपट कसं करायचं, तर बघा आता इथं मसाला कांदा वगैरे कट करत बसायला आणि भाजत बसायला वेळ नाही. तर गावाकडे कसं करतात, अख्खे कांदे जे आहेत ना ते तसे चुलीमध्ये निखाऱ्यामध्ये भाजतात आणि मग ते बाहेर काढून त्याची सालं काढून त्याचं वाटण तयार करतात. तर तीच आज मी ट्रिक वापरणार आहे. तर बघा अशा प्रकारची जाळी आहे माझ्याकडे आणि दोन ते तीन कांदे मी इथे जाळीवर भाजत ठेवलेले आहेत. त्याचबरोबर खोबऱ्याचा तुकडासुद्धा तिथं बाजूला ठेवला होता. खोबऱ्याला तेल असतं त्यामुळे तो पटकन भाजला जातो, लगेचच बाजूला काढायचा आहे, जास्त करपवायचा नाही. आणि आता सोयाबीन मी भिजवून घेतले होते. एक बाजार जेव्हा भरत होते ना तेव्हा मी सोयाबीन भिजायला ठेवले होते एक अर्धा तास आधी. आणि आता इथं ना खडा मसाला काढून घेते. तर बघा एक दालचिनी काढलेली आहे, चार लवंगा, चार काळी मिरी, एक चक्री फूल आणि दोन तमालपत्री तेजपान असा मी मसाला काढलेला आहे. आणि दोन चमचे तूप घालणार आहे. आणि मग त्यानंतर बघा इथं मी मसाला जिरा राईस करणार आहे. तर आता कसं असतं, एक भाजी असली ना की असं काहीतरी चांगलं असं खावंसं वाटतं, तर त्यासाठी ना जिरा राईस म्हटलं बरं पडतो. जर सम आता डाळ वगैरे लावायला तर एवढा वेळच नव्हता, त्यामुळं मी डाळ काही केली नाही. तर म्हटलं चला एक भाजी तर एकच. तर हे सगळा जो खडा मसाला काढला होता ना तो तुपामध्ये घातला, थोडंसं जिरं घातलं आणि तांदूळ धुवून त्यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता तांदूळ परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून भात शिजवून घ्यायचा आहे. इतका सोपा आहे मग जिरा राईस भात. तर मी याच पद्धतीने करते. तुम्ही कुठल्या पद्धती म्हणजे तुम्ही कुठली पद्धत वापरता नक्की, किंवा माझं काय जर चुकलं असेल ना नक्की कमेंट करून सांगा. तर आता हा जो भात आहे ना यावर झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचा. आणि लगेचच मी सोयाबीनची भाजी करायला घेणार आहे. तर भात एका बाजूला ठेवून देणार आहे. बघा मीठ घातलेलं आहे, नेहमीच मी जाड मीठ वापरते. आणि आता यावर झाकण ठेवून देणार आहे. आता हे भात शिजत आल्यानंतर ना आपल्याला यावर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातलेली ना तर भात एकदम मस्त असा छान दिसतो. तर बघा तिकडं भात शिजतोय तोवर आपण इकडे ना मसाला वाटून घेऊया. तर आता बघा हे कांदे गार झाल्यानंतर सोलून घेतलेले आहेत. आणि मसाला काय काय आहे तर लसूण घेतलेला आहे, खोबरं बघा आपण चिवड्याला वापरतो ना त्या पद्धतीनं असं उभं कट करून घ्यायचं आहे खोबरं. आणि त्यानंतर आलं घातलेलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि ही वाळकी कोथिंबीर घातलेली आहे. तर बघा आता आठवडी बाजारसुद्धा सोमवारचा असतो, त्यामुळं आठवडी बाजार संपत आलेला आहे. आणि ही वाळकी जी कोथिंबीर आहे ना ती होती माझ्याकडे, तर तीच घातलेली आहे मी वाटणासाठी. तर नसल्यापेक्षा असलेलं बरं. आणि वाळकी कोथिंबीर आणि ओली कोथिंबीर यामध्ये काहीही फरक नाही, दोघींचा दोघांची जी चव आहे ना ती एकसारखीच असते. आता बघा कांदा मी इथे कट करून घेतलेला आहे आणि लगेच वाटून घेतलेला आहे. त्याच सगळ्या वाटणामध्ये लसूण, कांदा, खोबरं, आलं आणि कोथिंबीर हे सगळ्याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता भातावर सुद्धा कोथिंबीर घालून एका बाजूला भात ठेवून दिलेला आहे. लोखंडी तवा घेतलेला आहे. बघा हे घरगुती लाल तिखट आहे, चिकन मसाला आहे, बेडगी लाल मिरची आहे, हळद आहे आणि मीठ आहे. तर हेच फक्त एवढेच मी मसाले यामध्ये वापरणार आहे. तर आता बघा हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. अगदी झटपट असं वाटण तयार झालेलं आहे आपलं आणि लगेचच ते तेलामध्ये घातलेलं आहे आणि ते छान परतून घेऊया. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भाजल्यानंतर जर चि कांदा चिरायचाच होता तर आधीच चिरून भाजला असता तर काय फरक पडला असता. तर ताईंनो, आपण जेव्हा बारीक कांदा जेव्हा भाजायचा असतो ना तेव्हा आपल्याला बारीक कट करावा लागतो, एकदम पातळ फोडी. तर आता वाटण करताना ना मी फक्त एक ते दोनच फोडी कांद्याच्या केल्या आणि पटकन तो कांदा वाटला गेला. तर एवढा असा वेळ वाचतो आपला, त्यामुळं झटपट झटपट असा स्वयंपाक केलेला आहे. तर बघा हा तेलामध्ये छान असा मसाला भाजल्यानंतर सगळे जे वाटण घातल्यानंतर मसाला घातलेला आहे. तर मसाल्यामध्ये काय काय घातलेलं आहे बघा, लाल तिखट घातलेला आहे, घरगुती मसाला म्हणजे जसं ना आपण साठवणीचा मसाला तो घातलेला आहे, चिकन मसाला घातलेला आहे, हळद आणि मीठ एवढंच घातलेलं आहे. आणि वाटण भाजून घेतलं छान आणि मग त्यानंतर सोयाबीन त्यामध्ये घातलं आणि गरम पाणी त्यामध्ये ओतून दिलेलं आहे. आणि आता यावर आपल्याला ना हिरवी कोथिंबीर मस्तपैकी घालून सोयाबीन शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा इकडे भाकरीसुद्धा मी टाकून घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी आपला जिरा राईस, सोयाबीनची भाजी आणि भाकरी अशी आपली आजची थाळी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि आजचा व्हिडिओ ना जरा गडबडीतच म्हणजे शूट केला होता आणि गडबडीतच तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर बघा आता अशी रसरशीत भाजी झालेली आहे सोयाबीनची आणि त्याचबरोबर कांदा, लिंबू, भाकरी आणि असा जिरा राईस, मस्त अशी थाळी आजची झालेली आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.